कोळगिरीजवळ भरधाव ट्रक मेंढराच्या कळपात घुसला, सुदैवानं जीवितहानी टळली, चार मेंढ्या गंभीर जखमी. जत तालुक्यातील कोळगिरी इथं भरधाव वेगानं निघालेला ट्रक शेळ्या व मेंढ्यांच्या कळपात घुसला. यात सुदैवानं मेंढरं राखणारी महिला बचावली. या घटनेत ट्रकच्या धडकेनं चार मेंढ्या गंभीर जखमी झाल्या असून त्यांचे पाय मोडले आहेत. याबाबतची अधिक माहिती अशी की कोळगिरी येथील शांताबाई होरे या शेळ्या व मेंढ्या घेऊन डोंगर भागात निघाल्या होत्या. सकाळी नऊच्या सुमारास भरधाव वेगानं निघालेला ट्रक एम एच अकरा ऑब्लिक ए एल आठशे अठ्ठेचाळीस मेंढ्यांच्या कळपात घुसला. या धडकेत चार मेंढ्या उडून रस्त्याच्या कडेला जाऊन पडल्या. त्या अपघातातून कांताबाई होरे व अन्य मेंढ्या बालंबाल बचावल्या. या अपघाताची माहिती मिळताच कोळगिरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने जमा झाले. याचवेळी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज हे संख येथून जतला निघाले होते. यावेळी त्यांच्या समवेत मानव मित्र संघटनेचे सिद्धाराया मोरे, पिंटू मोरे, कोळगिरीचे पोलीस पाटील समाधान पोद्दार होते. ट्रकजवळ जखमी अवस्थेत मेंढ्या विहळत पडल्या होत्या, तर दुसऱ्या बाजूला ग्रामस्थ व ट्रक चालक यांच्यात वाद सुरू होता. वाद टोकाला चालला असल्याने हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी दोघांचीही समजूत काढली. ट्रक चालकानं दिलेल्या नुकसान भरपाईची रक्कम कमी होती. अखेर वाद नको म्हणत तुकाराम बाबा महाराज यांनी नुकसान भरपाईत मदत नव्हे कर्तव्य म्हणत होरे कुटुंबियांना आर्थिक मदत केली. यावेळी बोलताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले की तालुक्यातील वाढत्या अपघाताच्या घटना चिंताजनक आहेत. रस्त्यावर भरधाव वेगाने जाणारी वाहनं व्यवस्थित चालवणं गरजेचं आहे, अन्यथा मुक्या जीवाला आपला नाहक जीव गमवावा लागतो. अशा घटना तालुक्यात होऊ नयेत. अशा घटनावेळी शासनानं व प्रशासनानं तातडीनं पंचनामे करून मदत द्यावी, तसेच दानशूर व्यक्तींनी होरे कुटुंबियांना आर्थिक मदत करावी असे आवाहनही केले.